नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. एक पाऊल मागं घेत राजू शेट्टी यांच्याकडून महाविकास आघाडीचा पक्ष होण्याची तयारी सुरू. मतविभागणीचा फटका बसू नये यासाठी शेट्टी यांची सावध भूमिका. 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 अखेर महापालिकेच्या तिजोरीत 465 कोटी रुपयांची जमा. उद्दिष्टांपैकी झाली 82% वसुली. नगररचना विभागाचं उत्पन्न 104%वर. Kolhapur शहराला टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी नागरिकांच्या पैशांची उधळपट्टी. 25 लाख रुपयांची तरतूद असताना 45 लाखांचं ठेकेदाराचं बिल. वृक्षतोड करून डोंगर सपाटीकरण होत असल्यानं गगनबावडा तालुक्यातील टेकड्या आणि डोंगर नामशेष. ऊस शेती आणि फार्म हाऊसमुळे डोंगरांचं अस्तित्व धोक्यात. आणि 1 एप्रिल म्हणजे भारतीयांसाठी आर्थिक व्यवस्था बळकट करणारा ऐतिहासिक दिवस. भारतीय रिझर्व्ह बँकेचा 90वा वर्धापन दिन साजरा.